नाव कल्याणी सचिन उघडे, माझी ग्रामपंचायत डोलारा आहे. ग्रामपंचायतला मी सदस्य म्हणून आहे आणि हे प्रशिक्षण 27/1/2025पासून ते 29, आज 29/1/2025पर्यंत चालू आहे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने हे प्रशिक्षण दिलं आहे. हे प्रशिक्षण पूर्ण सदस्य स्त्रियांसाठीच आहे, महिलांसाठीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही सगळे आले, मी पण त्याच्यामध्ये सहभागी झाली. पहिल्या दिवशी आली, त्याच्यामुळे मी घरी निघून गेली कारण व्यवस्था वगैरे नव्हती. त्याच्यानंतर मी आली, म्हणजे मला प्रशिक्षणाला यावं, त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी माहिती मिळावी, जेणेकरून आपण ग्रामपंचायतमध्ये कसं काम चालतं आहे, कसा कारभार चालतो हे बघावं, त्याच्यावर स्वतः म्हणजे काम करावं, यासाठी हे प्रशिक्षणाला मी आलेली आहे. आणि गायकवाड सर, त्याच्यानंतर हडर सर आणि काल चव्हाण सर होते, यांनी एकदम उत्तम पद्धतीने मार्गदर्शन केले. त्याबद्दल त्या सरांचा पण मी आभार व्यक्त करते आणि असंच प्रशिक्षण परत आमच्या तालुक्याला व्हावे हे मी सरांना सांगते मनापासून आणि सरांचं मनापासून आभार मानते.